अठरा ते वीस वर्षांचा मुलगा आहे, सतत सतत मोबाईलमध्ये व्यस्त आहे, म्हणजे एकसारखा मोबाईलमध्ये तो तासन तास आपला वेळ घालवतोय. पालकांना हे आवडत नाही, पालकांना त्याचं मोबाईल हातात घेणं पसंत देखील नाही. मात्र आता तो अठरा ते वीस वर्षांच्या वयोगटातला आहे, त्यामुळे आता ते एका ठराविक बोलण्याच्या पलीकडे त्याला बोलू पण शकत नाहीत. पण तरी सुद्धा तासन तास तो आपल्या मोबाईलमध्ये वेळ घालवतो म्हटल्यानंतर एक दिवशी न राहून पालकांनी त्याच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला आणि तो फोडून टाकला आणि त्याला वाटेल ते बडबडू लागले की तुला काम करण्याची अक्कल नाही, मात्र तासन तास मोबाईलमध्ये आपला वेळ घालवतोय, अशानं कसं व्हायचं? आणि यापेक्षा अगदी भयंकर स्वरूपामध्ये त्याच्याशी वाद घालू लागले, बोलू लागले, नाही नाही ते बोलू लागले. त्याचा अपमानित करण्याचा तो प्रयत्न तिथं पालकांकडून झाला असेल. खरं तर तो लहान मुलगा नसल्यामुळं, एका ठराविक वयोगटात असल्यामुळं त्याचा थोडं हर्टनिंग झालं, त्याला दुःख वाटलं मनाला, तडक उठून घरातून बाहेर गेला, तो परत आलाच नाही. मग काय झालं तर त्यानं आत्महत्या केली, त्यानं सुसाईड केलं. का? तर वडील मला बोलले म्हणून. वास्तविक पाहता या उदाहरणावरून मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, इथं कोण बरोबर आहे असं तुम्हाला वाटतं? पालक बरोबर आहेत का मुलगा चुकलेला आहे का मुलगा बरोबर आहे? तुमचं मत काय? मला माहित आहे की तुम्ही म्हणणार आहात की पालकांचं बरोबर आहे, त्यांना मोबाईलमध्ये तासन तास वेळ घालवण्याची गरज नव्हती, पण तो घालवत होता, त्यामुळे पालक त्याला ओरडले. हो, पण खरा प्रश्न असा आहे की जेव्हा पुन्हा तपास करण्यात आला की तो मोबाईलमध्ये तासन तास वेळ कशामध्ये घालवत होता, युट्यूबवरती ग्राफिक डिझायनिंगचा तो कोर्स करत होता आणि ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स करून त्याला स्वतःचा ॲनिमेशनचा स्टुडिओ टाकायचा होता आणि बिझनेसमध्ये सेट व्हायचं होतं, हे पुन्हा लक्षात आलं. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती, त्यामुळे पुन्हा पालक काहीच करू शकले नाहीत, हतबल झाले. याचा अर्थ काय? मग आता बरोबर किंवा चूक ठरवण्यापेक्षा आजची जी पिढी आहे, बालक ते पालक हा प्रवास करत असताना ही पिढी नेमकी बिघडलेली आहे का गोंधळलेली आहे हा शोध घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी निवेदक आणि व्याख्याता गोपाल पाटसुपे. बालक ते पालक एक प्रवास या सदरामध्ये आजच्या दिवशी बिघडलेली का गोंधळलेली पिढी या विषयावरती मला तुमच्याशी बोलायचं आहे. कारण ही पिढी जी आजची आहे ती खरोखरची बिघडलेली आहे का गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे हा शोध जर आपण न घेता जर तर्क वितर्क आणि निष्कर्ष जर काढू लागलो तर नक्कीच या पिढीचं नुकसान होऊ शकतं आणि पर्यायानं आपलं आणि पालकांचं देखील नुकसान होऊ शकतं.
पण पुढे जाण्यापूर्वी एक विनंती तुम्हाला करेन की माझे हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत देखील व्यक्त करा कॉमेंट्समध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन का दाबा, जेणेकरून नवीन विषयावरचा माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवीन माहिती मिळेल, ही या निमित्तानं पुन्हा एकदा मी विनंती करतो. तर आपला विषय असा होता की ही पिढी बिघडलेली आहे का नेमकी गोंधळलेली आहे. आता बिघडलेली आहे एका ठराविक टप्प्यावरती आम्ही नक्की म्हणू शकतो की हो हे बिघडले. अरे पण ते बिघडलेलं आहे म्हणण्यापेक्षा आधी विचार करा, त्याची गोंधळलेली अवस्था ही एका टप्प्यावर आहे, तो टप्पा कोणता आहे?
साधी गोष्ट आहे पहा की लहानपासून पणापासून तुमच्या घरात देखील, म्हणजे याच्यातून कोणीही सुटलेलं नाही. अगदी दोन तीन वर्षांचा मुलगा असेल तिथून आम्ही ही सवय लावतोय. कोण? पालक. त्यामुळे पालकानं पुन्हा नुसतं बॉसिंग करण्यापेक्षा आधी पालकानं सुधारणं गरजेचं आहे, बदल करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. जेव्हा आम्ही आमच्या कामाचा व्याप असतो, खूप त्रस्त असतो आम्ही, आम्ही काय करतो, कारण मोबाईल हे आज एक साधन आहे, पण ते आज साधन राहिलेलं नाही, ते साध्य झालेलं आहे. कुणाचं? तुमच्या आमच्या सगळ्यांचं. आणि आपण सवय आपल्या पिढीला पण लावतोय, बाबा हे धर मोबाईल, गप्प बस. बाळ खात नाही, हे घे मोबाईल, गप्प बस. बाळ जास्त आगाऊपणा करतंय, हे घे मोबाईल, गप्प बस. म्हणजे कोण सवय लावतोय हो त्यांना? एकदा प्रश्न आपल्या मनाला विचारू, एक पालक म्हणून विचारू करूया आपले, एक सुजान पालक म्हणून, की आपल्या मुलांना गप्प बसवण्यासाठी आम्ही कोणत्या सवयी नेमक्या लावतोय. पूर्वी हे साधन नव्हतं, त्यामुळं गप्पा गोष्टी चर्चा आणि त्यातून बरंचसं काही सांगणं समजावणं ह्या होत होते हो. पण आता मात्र घरामध्ये पाच मेंबर असतील तर प्रत्येकाचा वेगळा मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे, आयफोन आहे, ॲपल आहे, काय काय वेगवेगळ्या प्रकारचे अगदी लाखो करोडो रुपयांचे मोबाईल्स आहेत. ठीक आहे, असू द्या, काळाप्रमाणे आम्ही बदललं पाहिजे, यामध्ये कुणाचंही दुमत नसणार आहे. मात्र पुन्हा डोक्याला हात लावून मग का बसायचं? म्हणून काय करा, एक दिशा देण्याचा प्रयत्न, तो प्रयत्न या माध्यमातून होतोय. जेव्हा आमची मुलं ऐकत नाहीत तेव्हा त्यांच्या हातामध्ये आम्ही मोबाईल देण्याचा प्रयत्न करतोय, गप्प बस. आणि त्याला मग आम्ही काय दाखवतोय, जेव्हा तो मोबाईल घेतो, एखादा व्हिडिओ बघत असतो किंवा काय बघत असतो, ठीक आहे, आमचं लक्ष हे ठराविक काळापर्यंत राहिलं पाहिजे. त्याला मोबाईल देत असताना किती वेळ द्यायचा, तो मोबाईलमध्ये त्याला काय दाखवायचं, सगळ्यात महत्त्वाचं द्यावा का नको आणि तो किती वेळ द्यावा. लहान वयोगटाचा विचार मी सांगतोय तुम्हाला पहिल्यांदा. नंतर जेव्हा ही पिढी मॅच्युअर होत जाते तेव्हा त्यांना मोबाईल हा वापरावाच लागतो. म्हणजे कॉलेज लेवलला असेल, हायस्कूल लेवलचा असेल, आता शाळांमध्ये सुद्धा मोबाईल म्हणजे ग्रुप आहेत सगळ्या इयत्तांचे, मग अभ्यास पाठवणं, मग हे सगळं करणं, या सगळ्या गोष्टी आहेत. कारण जे उदाहरण मी तुम्हाला सांगितलं ते अठरा ते वीस वर्ष वयोगटातल्या मुलाचं होतं, अर्थात त्या वयोगटामध्ये साहजिकच होतं. पण याच्याही पेक्षा उदाहरणं असे आहेत की अगदी एका शाळेमध्ये तुम्हाला सांगतो, पहिलीला जेव्हा मुलगा ॲडमिशन घ्यायला आलेला होता तेव्हा डोळे त्याचे इतके लाल भडक, जणू काही ते आग ओकतायत, ते डोळे बाहेर पडतायत की काय असं वाटत होतं. जेव्हा त्या पालकांना विचारण्यात आलं की बाबा हे असं का, तर थोडं मोबाईलचं प्रमाण जास्त आहे आणि एकसारखा मोबाईल किती भयानक आहे. आणि मग याला तुम्ही काय उपाय केला, नाही तो ऐकतच नाही आणि मोबाईल दिला नाही की तो मग आकाश पाताळ एक करतो, आकाश तांडव करतो वगैरे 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 या गोष्टी आहेत. आणि आम्ही आता हतबल झालो. अरे पण ही हतबलता जर वेळीच जर आम्ही थोडं कठोर जर झालो, काय आहे नक्कीच एकुलता एक आहे, पण थोडं कठोर होऊया. पण कठोर होत असताना ती कठोरता कशी असावी, मैत्रीपूर्ण असावी. म्हणजे त्याला ते आपलं वा वाटलं पाहिजे की मला काहीतरी समजून सांगितलं जातंय असं वाटलं पाहिजे. बॉसिंग करण्याचा प्रयत्न केला की त्याची निगेटिव्ह माइंडेड तयार होत असतं.
जो मुलगा मोबाईलवरती अठरा वीस वर्षांचा काहीतरी बिझनेसच्या निमित्तानं करत होता, पालकांनी तेव्हा त्याला खडसावलं किंवा तेव्हा दमदाटी केली, पण त्याचा परिणाम वेगळा झाला. तर असं नको व्हायला. खरोखर आम्हाला मुलाला जर दिशा द्यायची असेल, हा प्रवास जर मिळून करायचा असेल तर आम्हाला लहान वयोगटापासून मुलांना जाणीव करून दिली पाहिजे. त्याला हातात मोबाईल किती वेळ द्यायचा, द्यायचा का नाही हे पण ठरवा बरं का. बरं, मोबाईल दिल्यानंतर त्याला आम्ही मोबाईलमध्ये काय दाखवायचं, ते किती वेळ दाखवायचं, ह्याचं याचं देखील शेड्यूल करा. आणि मी वारंवार सांगेन, तुम्हाला मुलाला घडवायचं आहे ना, काय करा पालकांनो, साधी गोष्ट आहे, नियोजन करा. आयुष्याचं नियोजन पुन्हा चुकू नये यासाठी आत्ताच नियोजन करा. काय फार मोठं त्याला लागत नाही, दहा मिनिटं वेळ द्यावा लागतो, पण तोही जर वेळ तुमच्याकडे नसेल तर काय. म्हणून नियोजन करा. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंतचं स्वतःचं पण करा आणि मुलांचं पण करा. पन्नास टक्के यश हे आपलं नियोजनावरती अवलंबून असतं आणि उरलेलं पन्नास टक्के आपण त्या पद्धतीनं किती फॉलोअप घेतो त्याच्यावरती उरलेलं पन्नास टक्के यश अवलंबून असतं. आणि म्हणून काय करा, आपल्या बाळाला खेळायला किती वेळ, जेवायला किती वेळ, अभ्यासाला किती वेळ, आपण किती त्याला वेळ देणार आहोत आणि यातून टी व्ही असेल किंवा मोबाईल असेल याला किती वेळ द्यायचा हे ठरवा ना. आणि हे जर ठरवलं एकदा आपण तर आपण, आणि मनुष्य प्राणी हा कसा आहे हो, सवयीचा गुलाम आहे. एकदा जर एखादी सवय आपल्याला लागली तर आपण त्या सवयीचे गुलाम होत जातो, तसंच होत असतं. आणि म्हणून एक ठराविक वेळ ठरवा, त्या वेळेमध्ये या सगळ्या गोष्टी करा आणि आपण जर त्याला सवय लावली नक्कीच बदल होऊ शकतो. पण ती बदल करण्याची मानसिकता ही आमची असली पाहिजे पहिल्यांदा. म्हणून हा प्रवास बालक ते पालक आहे. आणि दरम्यान मग अनेक घटना आहेत, अनेक गोष्टी आहेत, अनेक टप्पे आहेत, अनेक बस स्टँड स्टँड्स आहेत असं आपण म्हणू. त्यामुळे काय करा, अगदी मी नॅचरली आणि अनौपचारिकरित्या तुमच्याशी बोलतोय आणि तुम्हाला सांगतोय की पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही का, ही पिढी बिघडलेली नाही, कारण सगळ्यात पहिल्यांदा ही पिढी गोंधळलेली आहे हे मात्र नक्की आहे. का गोंधळलेली आहे? लहान वयोगटामध्ये मोबाईल दिल्यानंतर मग नेमकं काय हे आपण शिकवतोय ना. अहो, त्याच्या हातामध्ये मोबाईल दिला कुणी, म्हणजे आपण त्याला शिकवतोय. बरं, मोबाईल दिल्यानंतर काय पाहायचं हे आपण शिकवलं का? नाही शिकवत. मग तो त्याची तो स्क्रोल करत जातोय, काय पाहायचं ते त्याची तो करतोय आणि त्याला त्याची आवड लागते. त्यामुळे ही पिढी गोंधळलेली आहे एका ठराविक वयोगटापर्यंत असं स्पष्ट आहे. आणि तो गोंधळलेलापणा जर नष्ट करायचा असेल, घालवायचा असेल तर तुम्हाला वेळ हा द्यावाच लागेल. पालक म्हणून आपली जबाबदारी काय आहे? मुलांना जन्माला घातल्यानंतर ठराविक वयापर्यंत आपण खाऊ पिऊ घातलं, मोठं केलं आणि पुन्हा शाळेमध्ये पाठवून दिलं, आपला विषय संपला, असं होत नाही. तर तुम्हाला वेळ द्यावा लागेल त्याच्यासाठी की तो नेमका काय करतोय आणि त्याची मानसिकता गोंधळलेली झाली का.
एखादी गोष्ट जर त्याच्याकडून चुकली तर त्या क्षणी मी पुन्हा सांगेन, त्याला बॉसिंग करण्यापेक्षा जर आपुलकीनं ममतेनं त्याला जर समजून सांगितलं हे असं नाही असं, तर त्या मुलाला आपल्याबद्दल एक विश्वास निर्माण होतो आणि त्या विश्वासामुळं आपलं प्रत्येक गोष्ट आपण सांगेल ती प्रत्येक गोष्ट तो मुलगा ऐकतो. आणि खरंच मुलांना बॉसिंग करायचंच नाही आपल्याला, त्याला घडू द्या, त्याच्या पद्धतीनं वाढू द्या. पण वाढत असताना हे जे काही मधले आहेत ना काटे म्हणू आपण त्याला, किंवा हे एक एक सारखा मध्ये येणारे अवस्था टेकड्यांची आहे, पठारांची आहे किंवा उंचवटे आहेत मुलाच्या प्रगतीतले, ते जर घालवायचे असतील तर मात्र आपल्याला वेळीच जागं व्हावं लागेल. त्या मुलाची बिघडलेली अवस्था कधी होणार आहे? जेव्हा एकसारखं आपल्याला त्रास होतो म्हणून जर आपण मोबाईलसारखं साधन त्याच्या हातामध्ये देत राहिलो, एकसारखा तो मुलगा टी व्ही समोर बसत राहिला, एकसारखा कॉम्प्युटर समोर बसत राहिला, त्याचे परिणाम शारीरिक पण आहेत आणि त्याचे परिणाम हे मानसिक तर आहेतच. मुलांचा चिडचिडेपणा वाढणं, मुलांचा कंटाळवाणा वाढणं, मुलांचा म्हणजे अगदी निराशा मुलांच्यामध्ये निर्माण होणं आणि उत्साहपूर्वकरित्या कुठलीही गोष्ट न करणं. आणि मग आपण काय करतो, डॉक्टरांकडे जातो, मग शिक्षकांना सांगतो सर तो खात नाही, तो वेळेवर जेवत नाही, खाण्याचीच तक्रार आहे बघा त्याची, फक्त बाकी सगळं व्यवस्थित आहे, सर तो अभ्यासच करत नाही, सर तो उलटं बोलतो, सर तो असं करतो, डॉक्टर तो असं वागतो, डॉक्टर हे असं. अरे या तक्रारीला आपण जबाबदार आहोत. हा प्रवास बालक ते पालक आहे आणि म्हणून मी म्हणेन की एक रूपरेषा तयार करा. सुरुवातीला त्याची अवस्था ही गोंधळलेली करू नका. ज्या त्या टप्प्यावर लगेच त्याला तुमच्या विचारांचं, तुमच्या मार्गदर्शनाचं औषध द्या. आणि हे जर दिलं, मग आता आम्हीही पाहतो लहान वयोगटामध्ये मुलं खूप चांगली आहेत, संज्ञा म्हणजे अगदी आज्ञाशील वागतायत, आज्ञाधारक पण, पण नंतर मात्र जे घडतं, पण ते पुढे जाण्यापूर्वी त्याला ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव करून देणं खूप गरजेचे आहे की बाबा म्हणून बाहेर काय होणार आहे, कसं होणार आहे, काय भेटणार आहे आणि मग तुला कसं राहावं लागणार आहे या सगळ्यामध्ये, कसं अगदी मैत्रीपूर्ण बरं का, या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. मग पहा, मग ही गोंधळलेली ही पिढी राहत नाही आणि ती पिढी पुढे गेल्यानंतर बिघडत सुद्धा नाही. हा शंभर टक्के आपण सगळा बदल करणं हे शक्य नाही, पण या पद्धतीनं जर हा प्रवास जर तुमचा राहिला तर तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान हे नक्कीच त्या क्षणी हे गगनाला भिडलेलं असेल. मग तुमचा मुलगा तुम्ही कुठल्या उच्च शिक्षणाला पाठवा अथवा तुमच्या बरोबरीने त्याला मदतीला घ्या किंवा बिझनेस एखादा करा किंवा नोकरी काहीही करा, मात्र बिघडून देऊ नका. कारण ही पिढी ही पुन्हा एकदा जाणीव करून देतो गोंधळलेली आहे आणि गोंधळलेल्या पिढीला बिघडवायचं नसेल तर तुम्हाला सजग राहावं लागेल. पालक हो, पुन्हा एकदा माझं वाक्य येईल की आई वडील आणि शिक्षकांखेरीजचा जो मधला दुवा आहे तो समाज आहे. इथं मुलं बरेचशी काही शिकत असतात आणि त्यातलाच एक घटक हे मोबाईल नावाचं साध्य झालेलं आहे. टी व्ही नावाचं जे वादळ आहे हे सुद्धा मुलांना घडवण्यामध्ये बिघडवण्यामध्ये बऱ्यापैकी कारणीभूत ठरत असतं. त्यामुळे तुमच्या मुलांचं नियोजन करा, त्यांना गोडीनं घ्या, त्यांचं एक प्लॅनिंग ठरवा. लहान वयोगटाला आपोआप मुलांना दिशा देण्याचा प्रयत्न होतो, आपल्याकडून कळत न कळतपणे होतो. शिक्षकांची चर्चा करा, पालकांनी शिक्षकांचा संवाद साधा की नेमकं लहान वयोगटामध्ये आता काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, मग काय करावं, या गोष्टींची जेव्हा चर्चा होते घरामध्ये पालक म्हणून आईवडिलांनी चर्चा करा एकमेकांशी, त्या मुलांशी चर्चा करा, तेव्हा बघा नक्की नक्की आणि नक्की मुलांच्यामध्ये फाय फरक पडतो. हे अगदी प्रयोगशीलरित्या तपासामध्ये साध्य झालेला आहे, याचा निष्कर्ष तसा निघालेला आहे की आम्ही मुलं हाताळण्यामध्ये कुठेतरी बिघडतोय, चुकतोय आणि त्यामुळं गोंधळलेली मुलांची अवस्था आहे हो सध्या. नेमकं मी काय करावं, हे करायला गेले की पालक असे बोलतात, ते करायला गेले की पालक तसे बोलतात, मग हे असं करावं तर हे असं होतं, मग तसं करावं तर तसं होतं. कारण एकच आहे, आपण कमी पडतोय, बरोबर. त्यामुळं आता पहा, मी पुन्हा सांगेन की आता मात्र त्या तो मुलगा जो यूट्यूबवरती बघत होता हा विचार त्या टप्प्यावरती पालकांनी केला नाही, परिणाम काय झाला, आपल्या मुलाला गमवावं लागलं. मग ही वेळ येऊन देऊ नका हो, त्या आधीच जागे व्हा, जागे व्हा, सुजान व्हा. अजून बरंचसं काही आपल्याला हळूहळू हळू सांगायचं आहे की आता ही बिघडलेली का गोंधळलेली पिढी, याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल ही पिढी गोंधळलेली आहे, पण हेच वेळीच थांबवलं नाही तर ही पिढी पिढी बिघडू शकते. पण जागे झालात, सिस्टमॅटिक जर गेलात मुलांच्यासाठी नियोजनबद्ध, हे नियोजन कसं करायचं हे पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत की नेमकं पालकांनी सुजान कशी व्हावं. कारण का आधी शाळा पालकांची हे गरजेचं आहे. तुम्ही जर सुजान झालात, समाज आणि शिक्षक यांच्यामधला दुवा झालात तर तुमची मुलं ही तुमची राहतील. एवढंच या निमित्तानं सांगतो. पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या पुढचा टप्पा घेऊन आपण येऊया आणि तुमच्याशी संवाद साधूया. पुन्हा एकदा आठवण करून देईन की जर ही माहिती आवडली असेल मला निश्चित तुमचंही मत व्यक्त करा कॉमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. बालक ते पालक प्रवास हा सुखकर केवळ तुमच्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.